सायकलचा होता. सायकल ही गोष्ट गरजेपेक्षा चैनही वाटावी अशा आर्थिक स्थितीचा आता थोडाफार अंत होत आलेला, परंतु सायकल चालवणे जितके कठीण असते त्याहीपेक्षा तिच्या मेंटेनन्सचा किचकटपणा जास्त कष्टप्रद. शालेय किंवा कॉलेज वयात तो मेंटेनन्स शिस्तबद्ध आणि कडक वडिलांच्या नजरेखाली राहत करणे ही एक त्याहीपेक्षा कठीण गोष्ट, तेही संपूर्ण व्यावसायिकपणे. नितीन मांजरेकर एक गोरा हसरा व देखणा युवक हा ते अगदी मालवणला प्रसन्न मुखाने करत होता. सोबतीलाच त्याचा भाऊ आणि त्याचे क्रिकेट बास. युवा वयात ही द्विसूत्री आणि सोबत पित्याच्या परफेक्शनचा अंकुश हा नितीन मांजरेकर युवक अगदी लहानपणापासूनच क्रिकेटर ते क्रिकेट मेंटॉर कधी बनत गेला हे त्याचे त्यालाच कळले नसेल. शंभर चेंडूत एक धाव हवी आहे आणि सगळे गडी अजून सुरक्षित आहेत अशा स्थितीतही नितीनच्या संघातील त्या दोन खेळपट्टीवरील फलंदाजांनी बेफिकिरीने विकेट फेकू नये म्हणून अक्षरशः जीवाचे रान करणारा कप्तान व मेंटार व्हायचा तो. वयाने लहान असून अनेक वरिष्ठ खेळाडूही नितीन मांजरेकरच्या कप्तानीखाली अगदी सुतासारखे सरळ वागायचे आणि खेळायचे. सगळ्यांना त्याचे म्हणणे व क्रिकेटची नीती मान्य व्हायची, म्हणूनच तर तो ठरत गेला मेंटेनर, मेंटॉर ते लोकमान्य. मालवण क्रिकेटचा व खास करून जिल्हा व राज्यस्तरीय टेनिस बॉल क्रिकेटचा तो एक लखलखता परंतु तसा थोडा लाजाळू हिरा. फक्त क्रिकेट मित्रांच्यातच तो जरूर खुलायचा, परंतु तेही मैदानाबाहेर, मैदानावर नाही. आणि आजही तसंच आहे. एका प्रतितयश स्पोर्ट्स क्लबच्या आयोजन व निर्णय प्रक्रियेविरुद्ध जाहीर वर्तमानपत्रात दाद मागणारा, क्रिकेट खेळ, खेळाडू व संस्कृतीला जुमानणारा तो जरूर आहे, परंतु नुसत्या बोलाच्याच कडीचा तो नाही, तर स्वतःच्या संघाला आवाज देणारा तो एक सौरव गांगुली पठडीतील आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. पुढे मैदानावरील मेंटॉरशिप त्याने सामाजिक जीवनात व प्रपंचातही जपली आणि आज खूप धीराने व तडफेने तो एका उत्तम सहकारी आस्थापनाचे कार्यही करतोय. तिथेही तो व्यवस्थापक आहे, कारण परमेश्वराने त्याच्या एकेका पेशीची निर्मिती केली आहे ना, ती फक्त मेंटॉरशिपसाठी. स्वतः सकट.